कर्नाटक आणि गोवा राज्यांना जोडणारा काली नदीवरील पूल काल मध्यरात्री कोसळल्याची घटना घडली आहे. दुर्घटनेत पुलावरून जाणारा एक ट्रक नदीत कोसळून पुरात वाहून गेला असून ट्रक चालक बचावला आहे. ही घटना बुधवारी पहाटे 2 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. तामिळनाडूहून हा ट्रक नदीत पडण्यापूर्वी किती वाहने नदीपात्रात पडली असावीत याचा जलतरणपटूंच्या मदतीनं पोलीस शोध घेत आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हा ट्रक गोव्याहून कर्नाटकातील हुबळी शहराकडे जात होता. गोवा कर्नाटकच्या सीमेवर असणाऱ्या काली नदीच्या पुलावरून ट्रक जात असताना तुटलेल्या पुलावरून दुथडी भरून वाहणाऱ्या नदीपात्रात तो कोसळला. ट्रक चालक बाळू मुरुगन वय वर्ष 37 याने ड्रायव्हरच्या कॅबिनमधील विंडशील्ड तोडून आणि वाहनावर चढून पाण्यात बुडालेल्या ट्रकमधून टपावर आला. टपावरून त्याने मदतीसाठी आरडाओरडा केला असता महामार्गावरून गस्त घालणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांचे त्याच्याकडे लक्ष वेधले गेले. पोलिसांनी तात्काळ ड्रायव्हरची सुटका करून कारवार येथील शासकीय रुग्णालयात त्याला दाखल केले, अशी माहिती उत्तरा कन्नडा जिल्ह्याचे पोलीस उपायुक्त कृष्णा प्रिया यांनी दिली आहे. मुरुगनची प्रकृती सध्या स्थिर असून तो तामिळनाडूला परत जाण्यासाठी तयार झाल्यावर त्याला घरी पाठवलं जाईल, असं कृष्णा प्रिया यांनी सांगितलं आहे.